आंध्र प्रदेशातील घटनेप्रमाणे आरोपांना शिक्षा द्या, Ambadas Danve यांची मागणी. आंध्र प्रदेशातील घटनेतील आरोपींना जशी शिक्षा दिली होती त्याप्रमाणे बदलापुरात घटनेतील आरोपींना शिक्षा दिली पाहिजे, अशी मागणी विरोधी पक्षनेते Ambadas Danve केली आहे. काय म्हणाले दानवे, पहा.
आणि असं असताना बदलापूरची घटना ही निषेधार्ह आहे. असं कृत्य करणाऱ्या लोकांना मी तर म्हणतो, मागे आंध्रामध्ये कसं <clears throat> shoot केलं होतं अशा गुन्हेगारांना, अशीच मला असं वाटतं शिक्षा देण्याची आवश्यकता आहे. गुन्हेगार मोकाट सुटलेले, याला कारण सत्ताधारी <clears throat> हेच गुन्हेगारांना संरक्षण देतात, अशा प्रकारची स्थिती आहे. मग या घटनेचा निषेध करत असताना गुन्हेगारावर कडक कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.
बदलापूर स्टेशनला रेल रोको सुद्धा नागरिकांनी केलेला आहे. संतप्त प्रतिक्रिया त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतात.
बिलकुल, कारण हे होणार अशा प्रकारच्या घटना महानगर सोडून ग्रामीण भागामध्ये बदलापूरसारख्या छोट्या छोट्या शहरात जर होत असेल तर नागरिकांच्या प्रतिक्रिया येणारच आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या प्रतिक्रियेचा मोठ्या प्रकारे जनआक्रोश होऊ शकतो. जे लोक हिंदू काय जन आक्रोश म्हणतात, मला असं वाटतं या भगिनी हिंदू नाही का? उरणची भगिनी असेल, बेलापूरची असेल, बदलापूरची असेल, हे यांना दिसणार नाही, हे बिलकुल दिसणार नाही यांना. आणि म्हणून या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध आम्ही करतो.
ठाण्याच्या कळव्यामध्ये सुद्धा असाच एक प्रकार घडलाय. एका गतिमंत मुलीवरती सरकारी रुग्णालयाच्या आवारामध्ये अत्याचार करण्यात आले. त्यावेळेला सुरक्षेच्या संदर्भात सुद्धा प्रश्न उपस्थित केले जातात.
हे पहा, हा मग प्रश्न आहे, जसं आता एक महिला डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. सगळीकडे मोठ्या प्रमाणावर माडणी आंदोलन उभा केलेलं आहे. हे कधी होत असतं? <clears throat> ज्यावेळेस सत्ताधाऱ्यामध्ये ती धमक नसते, गुन्हेगारावर वचक नसतो, यांचेच लोक गुन्हेगारी करतात, यांचाच आमदार तलवार काढून केक कापतो, यांचेच आमदार हवेमध्ये गोळीबार करतात आणि त्याच गुन्हेगारांना वाटतं जर यांना काही होत नाही तर मला काय होणार आहे. आणि मग मला असं वाटतं असे प्रकार वाढतात आणि ते महाराष्ट्रात आताच्या घडीला वाढलेले आहेत. सरकार मोठ्या घोषणा, खोटारड्या घोषणा, प्रलोभनं देण्यात निवडणुकीच्या बेगमीमध्ये गुंतलेलं आहे, परंतु सर्वसामान्य माणसाची सुरक्षिततेकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
दानवे साहेब, दुसरा राजकीय प्रश्न आहे. मंत्री रवींद्र चव्हाण आणि रामदास कदम यांच्यामध्ये तू तू मैं मैं पाहायला मिळते. चमकोगिरी करणाऱ्या मंत्र्यांना काढून टाका असं एकंदरीत ते दम देत आहेत.
ज्या पद्धतीनं मुंबई गोवा रस्त्याचं काम पूर्णपणे होत नाही आहे, गणपती आले, कोकणचे सगळे चाकरमाने गावाकडे मोठ्या प्रमाणावर जात असतात, परंतु हा रस्ता अतिशय महत्त्वाचा असताना सार्वजनिक बांधकाम मंत्री हे सत्य आहे की चार खड्डे पाहणी करतात आणि पुन्हा आश्वासनं देतात आणि पुन्हा मुंबईला येऊन बसतात. सार्वजनिक बांधकाम खात्याने नुसतं टेंडरमध्ये हे गुंतलेलं आहे. मागच्या काळामध्ये मार्चमध्ये घाई गडबडीमध्ये जवळपास 28,000 29,000 कोटी रुपयाचे टेंडर्स काढले गेले आणि सगळे 7% 8% अतिरिक्त म्हणजे अबोव ज्याला म्हणताय टेक्निकल भाषेत अशा दरानं देण्यात गुंतलेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग बदल्या आणि टेंडर देण्यात गुंतलेले आहे. प्रत्यक्षात काम कुठंच होत नाही. सगळे रस्त्याची चाळणी झाली आहे महाराष्ट्रातल्या. या महाराष्ट्रातला कोणताही रस्ता आत्ताच्या घडीला चांगला नाही आहे. याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. आणि कोकणाचा रस्ता म्हणजे हा मुंबई गोवा रस्ता तर एकदम अतिशय अत्यवस्था त्याची झालेली आहे. आणि म्हणून रामदास भाई जे बोलले काय चुकीचं बोललं नाही असं माझंही मत आहे.
आरक्षण प्रश्नावरती जरांगेंनी जी टीका केली होती त्याला प्रत्युत्तर म्हणून काल देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी म्हटलंय की जर त्यांचं म्हणणं सत्य ठरत असेल तर मी राजकारणातून निवृत्त पण होऊ शकतो.
असं अनेक वेळेस देवेंद्र फडणवीस यांनी अनेक घोषणा केल्या आहे. लोकसभा झाल्यावरही त्यांनी सांगितलं होतं की मला आता जबाबदारीतून मुक्त करा, परंतु या घोषणा असतात. ह्या महाराष्ट्राला माहिती आहे मराठा आरक्षणाची जी भूमिका आहे याचे मारेकरी भारतीय जनता पार्टी आहे, याचे मारेकरी देवेंद्र फडणवीस आहेत आणि ही मराठा समाजाच्या मनामध्ये रुजलेली भावना आहे. ही देवेंद्र फडणवीस काही जरी घोषणा केली तर निघू शकत नाही.
सर, याला एक लागूनच प्रश्न आहे. कालपर्यंत म्हणजे पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी उघड रोखठोक भूमिका घेतली याबाबत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल कधी बोलत नव्हते, म्हणजे मदत केली आहे असंही नाही, नाही केली असं नाही. हा त्या दोघांमधला सुप्त संघर्ष असं वाटतंय. काल मुख्यमंत्र्यांनी लगेच पटकन सांगितलं की नाही, त्यांनी खूप मोलाचं योगदान दिलंय, हे केले ते केले. आतापर्यंत जरांगे आरोप करत होते त्यावेळेस मुख्यमंत्री एकदाही बोलले नाही, काल मात्र लगेच बोलले. काय नेमकं?
हे पहा, मागच्या काळात ह्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहे की एकीकडे मुख्यमंत्री मराठा आरक्षणाच्या भूमिकेची वेगळी भूमिका घेत होते आणि एकीकडे छगन भुजबळांना पुढे करून देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी वेगळी चाल चालत होते, हे अख्ख्या महाराष्ट्राला कळतं. आणि म्हणून काल लगेच रिॲक्शन दिली म्हणून त्याच्यात फार काही आपण समजण्याची गरज नाही आहे. मनोज जरांगे सुद्धा या सगळ्या प्रक्रियेत आहे, तेव्हा त्यांनाही कळतं कोण याच्या विरोधात आहे आणि कोण याला विरोध करतं. सातत्यानं विरोध देवेंद्र फडणवीसांचाच आहे.